सार्वजनिक बांधकाम विभागाने पहिल्याच दोन वर्षात ब्याण्णव हजार कोटींची कामं केली. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण. राज्यात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून ब्याण्णव हजार कोटींची विकास कामं करण्यात आली आहेत. पंच्याहत्तर वर्षांच्या काळात इतक्या मोठ्या प्रमाणावर प्रथमच या खात्याच्या माध्यमातून विकास कामं करण्यात आल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली. डोंबिवलीत आयोजित गृहनिर्माण सोसायट्यांना देण्यात आलेल्या मोफत सोलर पॉवर युनिट कार्यक्रमात चव्हाण बोलत होते. Bureau report, Gavkari today news, Kalyan.
स्वातंत्र्याच्या नंतरचा आतापर्यंतचा असणारा काळ, या काळामध्ये दोन वर्षामध्ये ब्याण्णव हजार कोटीची कामं करणारा सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, हे पहिल्यांदा घडलं. तुम्ही तुमच्या गावाखेड्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी जाल त्या ठिकाणी चांगला रस्ता दिसला की सहजपणे विचारायचं की हा चांगला रस्ता कोणत्या विभागाचा आहे, तो नक्की सांगेल की हा सार्वजनिक बांधकाम विभागाचा आहे, हे मला अभिमानाने सांगता येतं.